आज आपण पारंपरिक पद्धतीने दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण दोडक्याचे खूप सारे प्रकार बघितले असतील. आज आपण असाच एक प्रकार दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. बनवायला पण अगदी सोपा आहे आणि खायला तर इतका छान आणि टेस्टी लागतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी दोन असे दोडके त्यांच्या शिरा काढून बारीक कट करून असे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण खलबत्त्यामध्ये त्यांना असं बारीक करून घेणार आहोत. हा जास्त बारीक पण नाही करायचे, आपल्याला छान असे मस्त ठेचून घ्यायचे. खूप छान असा ठेचा लागतो, अगदी गावाकडे बनवतात तसा, आणि टेस्ट पण खूप अशी छान येते. इथे बघा मस्त असा आपण दोडका खलबत्त्यामध्ये छान असा बारीक करून घेतलाय. आता आपण एका डिशमध्ये काढूयात. इथे हिरवी मिरची, लसूण, मिरची आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचे, शेंगदाणे. आता आपण हे छान असं मस्त खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसरच ठेवून आपल्याला बारीक करून घ्यायचे. जास्त बारीक पण नाही करायचे. छान असं बारीक करून घेतले. आता आपण ठेचा बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकलंय, तेल पण छान गरम झालंय. त्यामध्ये टाकूयात जिरा, मोहरी, एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा छान असा लालसर रंगावरती आपल्याला दोन ते तीन मिनिट मस्त परतून घ्यायचा आहे. इतका छान आणि मस्त लागतो आणि बनवायला पण असा खूप सोपी रेसिपी आहे. इथे आपला कांदा छान लालसर रंगावरती परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात एक टोमॅटो. इथे टोमॅटो ऑप्शनला आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आता टोमॅटो पण आपण परतून घेऊयात मस्त. आपला टोमॅटो पण इथे असा छान मस्त असा परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात हळद. हळद टाकून आपण मिक्स करून घ्यायचे. आता आपण टाकणार आहोत बारीक केलेला दोडका, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला सर्व असं. इतका छान लागतं बाजरीची भाकरी शिव किंवा चपाती, ज्वारीची भाकरीसोबत खायला. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि चार ते पाच मिनिट आपण असा ठेचा शिजून घेणार आहोत. एकदम असा मस्त आणि असा टेस्टी आपल्या गावाकडे बनवतात तसा ठेचा बनवून तयार होतोय. इथे आपला Dodkyacha Thecha बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.